तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, pik vima kadhi milnar, मग तो खरीप दोन हजार बावीसचा असो, रब्बी दोन हजार बावीसचा असो किंवा मग रब्बी आणि खरीप दोन हजार तेवीसचा असो किंवा मग रब्बी खरीप दोन हजार चोवीसचा असो. बुलढाणा, यवतमाळ, जालना, नागपूर या सर्व जिल्ह्यांचे इथं पीक विमा सर्व ज कडून आपल्याला प्रश्न उत्तर येत होते की पीक विमा कधी मिळणार आहे. तर याच गोष्टीचा व्हिडिओ आजच्या वेळ बाबतीत आपण घेणार आहोत आणि आपण इथं वेळोवेळी पीक विमाचे अपडेट इथं घेत आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पीक विम्याचा हप्ता येणं येणार होता तोही आला, दुसरा येणार होता तोही गरजेचा होता आणि तोही इथं वि वितरित करण्यात आला. तर इथं निधी आले, हप्ते आले, इथं सर्व गोष्टी वितरित करण्यात आल्या. पीक विमांच्या कं पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून इथं काही कारणं सांगण्यात आले आणि असे वेगवेगळे कारणं क पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून इथं देण्यात येत आहे. आणि जे पैसे इथं वितरित करण्यात आले ते तरीसुद्धा ते शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये इथं आलेले नाही आहेत. आणि आपण एक काही दिवसांअगोदर एक अपडेट घेतलं होतं की पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयांचा इथं निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. एकतीस मार्चपर्यंत तो निधी इथं वितरित करण्यात येणार होता, तरीसुद्धा आजपर्यंत आठ ते नऊ दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये ते पैसे इथं आलेले नाही आहेत. आणि इथं एप्रिलची दोन चार तारीख होऊन गेलेली आहे, तरीसुद्धा पीक कोणताही प्रकारचा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये इथं आलेला नाही आहेत. आणि त्याच कारणामुळे इथं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांमध्ये इथं संभ्रमाचं वातावरण इथं निर्माण झालेलं आहे. आणि हे साहजिक गोष्ट आहे की एक संभ्रमाचं वातावरण इथं शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होणे, कारण कोणताही पीक विमा इथं शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. एवढे सारे आश्वासन देऊन, एवढे सारे जी आर्स काढून निधीचा वितरण करण्यात येत आहे, हे सर्व सांगून सुद्धा काही झालेलं नाही आहे आज आतापर्यंत तरी. आणि याच गोष्टीमुळे आपण इथं हे अपडेट घेत आहोत. मित्रांनो, आपण एकत्रित जर का बघितलं, परभणी असेल, नांदेड, यवतमाळ आणि हिंगोली हे जे चार जिल्हे आहेत मित्रांनो, हे जे चार जिल्हे आहेत तर हे चार जिल्हे अधिसूचना काढलेले जिल्हे होते. आणि सोबतच आपण मंडळनिहाय याबद्दल माहितीसुद्धा इथं घेतलेली होती. आणि जसे की यवतमाळमध्ये एकशे दहा मंडळ मंडळ असतील आणि नांदेडमध्ये सर्वच मंडळ इथं असतील, असे या मंडळनिहाय आणि ह्या जे काय मंडळनिहाय सूचना होत्या तर या सु याच्यानुसारच इथं शेतकऱ्यांना पात्र पात्र करण्यात येईल असे सांगण्यात आलेले होते. आणि यवतमाळमध्ये कंपनीच्या मा माध्यमातून इथं आक्षेप घेण्यात आलेला होता की एकशे दहा मंडळं नाहीत वगैरे वगैरे. आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जे काय क्लेम्स होते आणि महसूल मा महसूल विभागाच्या माध्यमातून जे काय आक्षेप घेण्यात आलेले होते आणि त्याच्यामध्ये बाराशे, पंधराशे, हजार असे अग्रिम इथं वाटायला सुरुवात केलेली होती. आणि परभणीमध्ये सुद्धा इथं अशाच प्रकारच्या गोष्ट झाली होती, त्यामध्ये काही आंदोलन करण्यात आले आणि आणि सध्याच्या घडीला तिथंही अपडेट देण्यात आलेले आहे की पीक विमा अग्रिम इथं वाटप करण्यात येईल. आणि पीक विम्याचा आपण बघितलेलं की अठ्ठावीसशे कोटी रुपयांचा निधी इथं रब्बी दोन हजार बावीस असो, खरीप असो किंवा मग खरीप रब्बी दोन हजार तेवीस असो किंवा मग रब्बी दोन हजार चोवीस असो, या दोन चार हंगामाचा मिळून तर असे तीन चार हंगाम मिळून इथं वाटप करण्यात आले होते. आणि त्याच्यामध्येही पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वितरित करण्याचे करायचे होते. आणि आता या अग्रिमसाठी यामध्ये य परभणी, हिंगोली आणि नांदेड आहेत. यवतमाळसुद्धा आहे, पण फार कमी इथं तुकडे आहेत. तर आता यवतमाळसाठी तिथलचे जे काय माहिती आहे तर ते तिथले कृषी अधिकारी इथं प्रेस नोट काढून ते देतीलच की क किती पीक विमा इथं वाटप करण्यात आला आहे आणि किती कंपनीच्या माध्यमातून इथं देण्यात आले आहे, हे सर्व गोष्टी ते प्रेस नोटमध्ये इथं सांगतीलच. परंतु हे जे काय असणार आहेत तर ते फार कमी तुकडे असणार आहेत आणि ह्या जिल्ह्यांनासुद्धा इथं परभणी, यवत यव हिंगोली आणि नांदेड यांनासुद्धा कमी कमी प्रमाणातच असणार आहे. परंतु याच्या व्यतिरिक्तही जे काय जिल्हे आहेत जसे की धाराशिव असेल, अहिल्या अहिल्यानगर असेल, बुलढाणा असेल, बुलढाण्याचे तर इथं फारच पीक विमा इथं बाकी आहेत, किंवा मग सांगली, सातारा, नागपूर, गोंदिया हे हे जे काय सर्व उर्वरित जिल्हे आहेत त्यामध्ये सोबतच जालन्यातसुद्धा इथं शेतकऱ्यांचे फारच नुकसान झाले होते. तर याबद्दल आपण अगोदरच एक व्हिडिओ घेतला होता की लगभग तेवीस जिल्ह्यांचा इथं जी आर इथं आलेला होता. हे जे काय तब्बल तेवीस जिल्हे होते तर यामध्ये जे काय नुकसान झाले होते तर ते मध्यम असो किंवा मग शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम असो, आणि आतापर्यंत जो काय डाटा इथं प्रकाशित करण्यात आलेला आहे तर तो फक्त शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम आणि जे काय अधिसूचना इथं काढण्यात आलेला आहे तर त्यावर आधारित तर तो आहे आणि यामध्ये यील्ड बेस्ड यामध्ये कोणत्याही प्रकारचा नाही आहे. आणि समजा आपण जर का एक जिल्ह्याबद्दल आपण बोललो होतो की सोलापूर जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये आता समजा जर का यील्ड बेस्ड जर का तिथं देण्यात आला तर होऊ शकते की तिथे जेवढे शेतकरी आहेत तर त्या सर्व शेतकऱ्यांना इथं पात्र करण्यात येईल. आता जेव्हा यील्ड बेसमध्ये एखादा जिल्हा बसतो किंवा मग शेतकरी इथं यील्ड बेसमध्ये पात्र होतात तर आपल्याला माहिती आहे की ते तो जो काही यील्ड बेस निधी असतो तर तो फार तुकडे तुकड्याच्या प्रमाणात असतो. आणि आपल्या आपण बघतोय की धाराशिवमध्ये दोन तीन वर्षापासून काय होतं आहे, दोन हजार बावीस असो किंवा मग दोन हजार तेवीस असो, फार थोड्याच कमी प्रमाणात इथं त्यांना यील्ड बेसचा निधी मिळतो असतो शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमच्या तुलनेमध्ये. फारच इथं फरक असतो वैयक्तिक क्लेममध्ये आणि यील्ड बेसमध्ये. तर मग काही लोक इथं विचारतील की यील्ड बेस इथं मिळतोय का, यील्ड बेस मिळतोय तर मग कधी मिळतोय आणि त्याचं वितरण कधी होणार आहे, तर त्या गोष्टी पुढच्या राहिल्या. परंतु पंचवीस मार्च नंतर जे काय बँकेने इथं क्लिअरिंग करणे गरजेचं होतं तर ते करण्यात आलेले नाही आहे, कारण मार्च एंडिंग असल्यामुळे बँकेचे जे काय लास्टचे इयर एंडिंग असतं त्याला आपण मार्च एंडिंग म्हणतो, तर त्यामुळे इथं बँकेंनी शेतकऱ्यांचे जे काय क्लिअरिंग अमाऊंट असते तर ते केलेले नाही आहेत. आता हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये जे की वाशिममध्ये हप्त्याच्या वितरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना इथं सांगण्यात येत होते की तुमच्या शासन की शासनाच्या माध्यमातून जो काय निधी आहे तर तो इथं आलेलाच नाही आहे. आणि इथं जालन्यातसुद्धा त त्याच प्रकारचे सांगण्यात आलेले होते की जे काय पैसे होते कंपनीच्या माध्यमातून इथं देण्याचे तर ते इथं आलेलेच नाही असे सांगण्यात येत होते. तर हे जे काय पैसे असतात तर ते शासन त्या पीक विमा कंपन्यांना देतं आणि ते पीक विमा कंपन्या इथं बँकेमध्ये पाठवतात आणि बँकेच्या माध्यमातून ते डायरेक्टली शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये इथं ट्रान्सफर केले जातात. आणि हे जे काय शासनाच्या हप्त्याचे जे काय पैसे असतात तर हे काही काल त्या कंपन्यांना देण्यात आले, काही आज देण्यात आले देण्यात येत आहे आणि काही उद्या देण्यात येतील. बस हे पैशा शासनाच्या पैशांच्या हप्त्याचेच इथं नाटक आहेत, तर ते आता इथं देण्यात येत आहेत. मग मग हे जे काय पैसे त्यांना मिळतील तर हे मिळाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून तर कोणत्याही प्रकारचं इथं नाटक सांगायला नको आहे. ठीक आहे, तर ते आपण बघणारच आहोत पुढे. पण जर का हे पैसे त्या कंपन्यांना इथं सरकारच्या माध्यमातून देण्यात आले तर मग इथं आणि तरीसुद्धा वाटप नाही केले तर जे काय संघटना आहेत, कृषी संघटना किंवा मग ज्या काय शेतकऱ्यांचे उठाव इथं व्हायला हवेत तर ते इथं करण्यात यावे त्यांच्या त्या कंपन्यांवरती, की हे सर्व आता तुम्हाला मिळाल्यानंतरही का प वाटप करत नाही, तर हे विचारण्याच्या गोष्ट आहे. परंतु वाटप करण्यासाठी जे काय आवश्यक बाबी आहेत तर त्यामध्ये पहिला हप्ता, दुसरा हप्ता जो काही पूर्णतः वाटप झालेला आहे आणि याच्या ज्या काय क्लिअरिंग्स होत्या तर त्या पीक विमा कंपन्यांकडे झाल्या नव्हत्या, त्या काही काल झाल्या, काही उद्या होतील. ठीक आहे. आणि आपण पाहिलं की नमो शेतकरीचे हप्ते इथं क्लिअर करण्यात येत आहेत की काही शेतकऱ्यांना काल झाली, काही शेतकऱ्यांना अजून काही येत आहेत आणि त्याचप्रकारे हेही पैसे पीक विमा कंपन्यांकडे इथं मिळत आहेत. तर आता समजूया आपण एक एक एखादा जिल्हा इथं उदाहरणाचा घेऊ, जसं की सांगली, सातारा, पुणे, नाशिक कोणताही असो. जर समजा त्या जिल्ह्यामध्ये एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त शेतीचं नुकसान झाले तर तो जिल्हा समजा यील्ड बेसमध्ये बसतोय, त्यामध्ये शंभर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान एकशे दहा टक्केपर्यंत होत असतं ते, तर तर त्यामध्ये जो काय जास्तीचा निधी लागतो तर तो राज्य शासनाकडून इथं मागवण्यात येतो. आणि तसे प्रकार इकडे क नांदेडमध्ये होऊ शकतो किंवा मग जिल्हा जालना जिल्ह्यामध्ये होऊ शकतो किंवा मग इकडं लातूरच्या काही भागांमध्ये होऊ शकतो. जसा की प्रकार दोन हजार तेवीसमध्ये बुलढाण्यामध्ये झाला होता किंवा मग इकडे अहिल्यानगर नाश मध्ये झाला होता. आणि याच्यामध्ये त्यावेळेस तर एकवीसशे ते साडे एकवीसशे कोटी रुपयाचा पीक विमा निधी इथं पीक विमा कंपन्यांकडे इथं देण्यात आला होता. तो साडे एकवीसशे कोटी रुपयाचा निधी इथं पीक विमा कंपन्यांकडे वरची नुकसान भरपाई म्हणून इथं देण्यात आला होता. परंतु ते एक पुढची गोष्ट आहे. आणि आता सध्या तर वाटला जाणारा अग्रिम आहे. जर का यवतमाळचा विषय यामध्ये यवतमाळ इथं मार्गीस लागला आणि यवतमाळमध्ये एकशे दहा ते एकशे सहा महसूल मंडळ इथं सोयाबीनसाठी इथं पात्र करण्यात आले होते. आणि परंतु जर का पुढे चालून पीक विमा कंपन्यांनी जर का एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान आहे असे दाखवले तर राज्य सरकारला पुन्हा निधी इथं द्यावे लागते, तर ते राज्य शासनाच्या माध्यमातून पैसे आले तरच ते इथं वाटप होऊ शकते. याच्यामध्ये दोन हजार बावीसचा रब्बीचा, दोन हजार बावीसचा खरीपचा, दोन हजार तेवीसचा किंवा बुलढाण्याचा, आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता बुलढाणा जिल्हा बाकी आहे, त्यामध्ये सोबतच चंद्रपूर हे बाकी आहे, असे एक एक करून इथं वितरित करण्यात येणार आहे. आणि दोन हजार चोवीसचा आपण इथं बघतो की लातूर यामध्ये ऑलरेडी वितरण चालू केलेलं आहे आणि परभणीसुद्धा त्यामध्ये चालू केलेलं आहे आणि बीडमध्ये सुद्धा इथं काही शेतकऱ्यांना इथं मिळालेले आहे.
आणि इथं बरेच सारे इथं शेतकरी अजूनही इथं बाकी आहेत आणि जसे सरकारकडून इथं मोठ्या प्रमाणात निधी इथं येणार आहे तसे छत्रपती संभाजीनगर असो किंवा मग धाराशिव असो, सोबतच वितरण इथं चालू होण्यास सुरुवात होईल आणि सोबतच सर्व जिल्ह्यांना इथं वितरण होईल असे अपेक्षित आहे. आणि तरीसुद्धा जर का इथं पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण केले गेलं नाही तर मग इथं कोणता ना कोणता जोर इथं द्यावाच लागणार आहे, त्याशिवाय इथं पर्याय असणार नाही. आपल्याकडे जे जे काही इथं अपडेट्स येतील तर ते आपण वेळोवेळी इथं घेणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्याकडे हेच काही पीक विम्याबद्दल माहिती होती जी काही आपल्याला कमेंट्समध्ये इथं विचारल्या जात होती. ठीक आहे. आणि सोबतच असा एक विषय असा येतो की समजा एखादा जिल्ह्याचं वितरण इथं झालं नाही तर त्या जिल्ह्यामध्ये सर्वांना मिळाला आणि एखाद्या व्यक्तिक व्यक्तीला इथं मिळाला नाही, ठीक आहे, तर तुम्हाला इथं तुमच्या पीक विम्याचं स्टेटस चेक करणे इथं गरजेचं आहे, त्याचा क्लेम इथं चेक करणे गरजेचं आहे की झालेला आहे की नाही. आणि समजा जर का तुम्हाला तुम्ही तुम्ही पीक विमा काढलेला आहे आणि तुमच्या सोबत्याने सुद्धा पीक विमा काढलेला आहे, जर त्याला आला आणि तुम्हाला आलेला नाही तर तुम्हाला तुमचे स्टेटस चेक करणे गरजेचे आहे. आणि जर तेही व्यवस्थित असतील तर तुम्हाला तुमच्या जवळपास जे काय अधिकारी असतील, कृषी अधिकारी, तर त्यांच्यावर त्यांच्यावरती थोडासा दबाव निर्माण करावा लागणार आहे तुम्हाला, तेव्हाच तुम्हाला कुठेतरी ते मिळण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला कसं वाटले तर ते कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.